जॉबच फिक्स करणार म्हणजे करणार त्या मूर्खाला हकलवण्याचा ना मी नवीन प्लॅन केला कोण मूर्ख काय तो मयुरेश भगवते भगवत आहे काळजी करू नाही आज त्या बावळट मयुरेशला हकललं ना तर माझं नाव बदलून टाक मिस चेतना तुम्ही तरी बावळट बोलत होता चुकून तुम्ही माझं नाव घेतलं हो खरं तुमचं ना हो हो, नाव घेतलं सॉरी नाही नाही हरकत मयुरेश भगवत भगवते खूप चांगले आहेत माझ्या जागी दुसरा कोणी असताना तर तुमच्यावर डुख धरून बसला असता तुमचा फोन झाला असेल तर मी बोलू हो हॅलो काका हा मी पोचलो ऑफिसमध्ये हो काका सुखरूप पोहोचलो नाही लिफ्ट नाही कोसळली हो मी देवाचा धावा करतच होतो काका आ हो लावलंय बटन काका ठेवू काका एक मिनिट आहे काका एक मिनिट पाया पडतो बाय हे नवीन आहे नवीन नवीन शोधलंच पाहिजे ना आज फक्त एवढंच नवीन आहे बाकी सगड़ सुन है मिस चेतना। डाली डाली से पंछिया उड़ते हैं। होने वाली सुबह हमसे कहती है जागो जागो सुबह हो गई। जल्दी से जागो चाय ठंडी हो गई। मुर्गा बोले कुकुड़ू गुड मॉर्निंग मयूरेश मुर्गा बोले कुकुड़ कुडु कहा चले प्लीज आज का? का? आ? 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 भगवते आज असं काही बोलू नका का भगवते आजचा दिवस खूप दुःखद दे भगवते का काय झालं कस सांगू तुम्हाला भगवते आपल्या मॅडमचा कुत्रा वारलाय काय मॅडमना ना दहा हत्तींच बळ मिळव कुत्रा वारला ना हत्तीचं काय मध्ये अशा दुःखद प्रसंगात असं हॅलो गुड मॉर्निंग मिस्टर भगवते गुड मॉर्निंग सुप्रभात मॅम huh? जीवन से मोह जीवन को जटिल बना देता है <laughs> और मृत्यू का भय मृत्यू भयावह बना देता है Good. सुप्रभात काय सकाळी सकाळी मृत्यूच्या शेरो काय आहे आणि त्यावर सुप्रभात हे बघा प्लीज आज काही गोंधळ घालू नका आज कुठलाच तमाशा नको आहे मला हा आपापली कामं करा आणि फालतूचा वेळ घालवणं बंद करा चला बरं मिस चेतना मिस्टर मॅम तर माझी yes, जरा त्यांच्यासोबत मीटिंग अप आहे मला जरा अपडेट द्या yes. मॅडम काम करा मृत्यू ही अंतिम सत्य आहे काम करा आपल्या हातात आपल्या हातात नसतं आज नको प्लीज आज नको तुमच्या दुःखात सहभागी आहे भगवती खूपच दुःखी बघितलं ना मॅडम म्हणाले आज नको का तुम्ही असं वागता मॅडम नका ना त्रास देऊ मॅडमचा कुत्रा वारलाय तुम्हाला कळत नाही त्रास देत मी मॅडम खूप अस्वस्थ मॅडम ना त्यांच्या कुत्र्याची खूप आठवण येते तुम्हाला माहितीये ना मॅडम ना क्रीमची बिस्किट किती आवडतात हो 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 मॅडमचा कुत्रा काय करायचा त्यातला क्रीम खायचा आणि बिस्किट मॅडम ना द्यायचा मॅडम ना त्याचं भुंकणं आठवतं त्याचं शेपटी हलवणं आठवतं त्याचं गाणं सुद्धा आठवत भगवते कोण गाणं गायचं कुत्रा हो मग मॅडम काय करायच्या भुंकायच्या भगवते मॅडम का भुंकतील तुम्हाला मस्करी सुचते नाही मी खरच मी मनापासून विचारतो मी बघवते मॅडमचा कुत्रा वारलाय तुम्हाला कळतय का तुम्हाला सीरियसनेस नाहीये का भगवते मॅडमचा कुत्रा ना त्यांना गाणं गाऊन झोपवायचा नाही झोपल्या ना तर मग हाय क्या हुआ आसा? या गाण्यावर डान्स करून झोपवायचा कुत्रा हो भगवते तीन दिवस झाले भगवते मॅडम ना झोप येत नाही कुत्राच नाही तर कशा झोपणार मॅडम भगवते आम्ही खूप प्रयत्न करतोय पण काहीच आम्हाला सा मार्ग साप <laughs> रे मयुरेश भगवते असताना काही काळजी करायची गरज नाही okay. मॅडम ना या दुःखातून मी बाहेर काढणार म्हणजे मयुरेश भगवते हे शिवधनुष्य oh, सोसायटीच्या कॉम्पिटिशन मध्ये कुत्रा पण केला होता <सवाँ> एक एक मिनिट कुत्रा पण म्हणजे म्हणजे मी बरेच प्राणी केले दरवर्षी मी वेगवेगळे प्राणी करतो हु? एके वर्षी मी तरस केला होता असं सगळं परफॉर्म केलं म्हणजे सांगण्याचा मुद्दा मी कुत्रा खूप चांगला केला होता <laughs> तो कुत्रा केल्यावर ना नंतर एरियातल्या बऱ्याच कुत्र्या मागे लागलेल्या एवढा हबेहुबे कुत्रा केला होता मी <laughs> भगवते हुबेहुब असत ते भगवते भगवत्यांचा पंबल पडला नाही तुम्हाला एवढं सगळं जमतं म्हणजे तुम्ही नक्कीच काहीतरी करू शकता हो मी मी करणार मला सांगा मॅडमच्या कुत्र्याचं सा नाव काय होतं बाबूराव अरे बापरे भगवतींसारखंच वेगळं नाव आहे <laughs> हो ना हो एक एक सेकंड येस भगवतींच वर्किंग बघा ओ काय सांगा तुमची शेपूट तुम्ही ओळखलं अरे देवा मिस चेतना तुम्ही खूपच जिनी असा तुम्ही जाना? मॅडम दुःखी येत ना खूप ऑल द बेस्ट भगवत ऑल द बेस्ट मॅडम येस कमी कम इन? येस येस प्लीज मॅडम इथे बघा

मॅडम तुमचा कुत्रा बाबुराव एक मिनिट हे आधी बाबुराव बाबुराव बोलणं बंद करा आणि माझा कोणी कुत्रा बित्रा मिळला नाहीये तुम्ही बाहेर वा बा। प्लीज बाहेर वा बा। मी तुम्हाला कामावर काढून टाकेन तुम्ही आधी बाहेर वा बा। गेट आउट मॅडम नॉनसेन्स मरा काहीतरी फेकून मारा ना तुम्ही निघा नाही मला फेकून मारा भगवती डिटेल तुमच्यासारखं वेळ नाही लागलंय मला तुम्ही प्लीज गेट आउट मिस्टर भगवत नाही मला फेकून मारा फेकून मारे का तुम्ही मला वाटलं खरंच कुत्रा आला ऑफिस मध्ये मॅडम खुश झाले ना नाही ना त्यांनी मला हकल मला त्यांना दुःखातून बाहेर काढायचं का हकल का? ते बोलले की त्यांचं कुत्र नाही मेलाय असं असं मॅडम मी फोन करते हॅलो ओंकार काय चाललंय तुझं तू का मला चुकीच्या माहिती देतोस रे इथे भगवतींची वाट लागली त्यांना किती प्रॉब्लेम झाला तुला माहितीये का का, हा ठीक आहे ठीक आहे चल ठेव फोन आता काय काय झालं आय एम सॉरी भगवते मला ह्यानी ओंकारनी चुकीचं सांगितलं होतं मॅडमचा सा कुत्रा नाही कुत्री वारली, वारली? ना, कुत्री, कुत्री वारली हो अरे देव मग तुम्ही आधी सांगायचं ना मग मी त्यांना कुत्रा करून दाखवला मी कुत्री करून दाखवली असती ना वारली मॅडम खूप प्रिय होती मॅडम ना भगवते काय सांगू तुम्हाला मॅडम खूप लाड करायच्या तिचे ती सारखी मॅडमच्या पायात गुटमळायची आठ चा आकडा काढायची भगवते हरकत नाही कुत्री तर कुत्री भगवते कुत्री पण करू शकतो काय सांगताय याने फक्त गोंधळ झालाय याने काहीतरी वेगळं वाटत मोठं काही आहे का तू माझं स्कार्फ चालेल का हा एक मिनिट मी लावते नाही नाही का? मला काका बोललेत कोणालाही टच करायला देऊ नको नाही ना नाही कुत्री मॅडमच्या कुत्रीच नाव का होत लुंगी लुंगी मॅडम कुत्रीला बांधत असतील तेव्हा कशा बोलत असतील ना मी लुंगीला बांधलं तुम्हाला माहिती आहे ना बोला इथे तर बघा काय आता <laughs> <laughs> हे काय करताय तुम्ही <laughs> <laughs> हे सगळं <सगला> नका <laughs> करू प्लीज <laughs> नका करू हे चांगलं हे बघा बघा आहात काय तुम्ही काय करताय मिस्टर भगवत आहे फालतुगेरी चाललीय मी तुमची कंप्लेंट करीन मॅडम मला तुमची लुंगी समजा आता हे लुंगी काय प्रकरण आहे मॅडम लुंगी तुमची कुत्री वाद आणि तुम्ही प्लीज निघाव बाहेर माझं फिरवू नका माझी खूप महत्वाची फॉरेन डेलिगेट्स येणार आहेत मिस्टर त्यांच्या त्यांच्यासमोर प्लीज हा तमाशा करू नका

He's not a puppy. He's. Oh, this guy on our screen No, actually, it's it's not like that. What he, is he, he just, doing in front of one one he He's just employee ah! and he thought. Now, just oh, gonna oh. cut me my hair, man. <laughs> <laughs> Why did I just ooze my sweat and sweat my leg? I want him to go out right now I'm sorry, let me Get out right now I'm sorry sir, I'm sorry sir, let me handle it I just don't want to strain in my hammer, regret right now Yeah, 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 yeah Within two seconds, get out Bhagwate Actually. Hey. khoru, Bhagwate nakal Where? Where am I? Where?

i want my 60 million dollars right now how much i want my 60 million dollars yes. right now! Six. wait a two seconds in my hand right they, now big amount i money. want 60 million dollars uh, give me just give, give you give got me. a helmet, man <laughs> <laughs> Never do, not drop me a one my I money. Can, I can't, I can't. Can if give you, you don't give me my money, I can't give you some. So, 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 I'm going to take I your- No! <laughs> your... the? <laughs> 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 <laughs>